सुधीर भाऊंचं जी काही जागा आहे ती फार वरची आहे.
मुख्यमंत्री महोदय, फार वरची जागा द्यायचा विचार करू नका.
हा.
आता हे खरं ठरण्याची चिन्ह आहेत. राज्यातील मंत्र्यांच्या वर्तनाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं म्हटलं जातंय. कारवाई केली नाही तर कोडगेपणा तयार होईल, तसंच काहीही केलं तरी चालतं अशी भावना तयार होईल, यासाठी काही निर्णय घ्यावेच लागतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगितल्याचा दावा राजकीय वर्तुळात केला जातोय. वादग्रस्त विधान करणारे नको, काम करणारे हवेत, यासाठी राहुल नार्वेकर यांच्या नावाची चर्चा मंत्रिमंडळातील समावेशाबाबत होत आहे असंही म्हटलं जातंय. राहुल नार्वेकर यांच्या जागी विधानसभा अध्यक्षपदी सुधीर मुनगंटीवार यांची वर्णी लागल्याची शक्यता आहे. यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सूचक शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. पत्रकारांशी बोलताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं की कारण असा निर्णय माझ्या पक्षाचा आहे. मी अत्यंत संतुष्ट आहे. माझा पक्ष मला जी कोणती जबाबदारी देईल ती पार पाडण्यासाठी मी नेहमीच तयार असेन. मला आमदार म्हणून काम करायला सांगितलं तर आमदार म्हणून काम करेल. इतर कोणतीही जबाबदारी दिली तर ती मी स्वीकारेल. कामाची नोंद घेतली जात असेल तर कोणत्याही व्यक्तीला आनंदच होईल. कोणी नोंद घ्यावी म्हणून नाही तर जनतेची सेवा व्हावी म्हणून आपण काम करत असतो. तेच मी करत आहे. मी अत्यंत संतुष्ट आहे. पण पक्ष जे ठरवेल ते मी स्वीकारेन. माझ्या पक्षाची इच्छा ती माझी इच्छा, असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. दरम्यान सगळेजण चांगले काम करतायत, परंतु काही लोकांना पक्षाला संधी द्यायची असेल, त्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल तो सर्वांना स्वीकार असेल. विधानसभा अध्यक्षपद हे मंत्र्यांपेक्षा वरचं पद आहे. आनंद कसा होईल? जबाबदारी मला दिली जाईल ती पार पाडायला तयार आहे. विधानसभा अध्यक्ष असेन, मंत्री असेन किंवा आमदार असेन, जनतेसाठी मला काम करायचंय असं राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. Bureau report, Maharashtra news 24.